माजी सरन्यायाधीश dhananjay chandrachud दिल्लीत विशेष गरजा असलेल्या त्यांच्या दोन मुलींसाठी आरामदायक घर शोधण्यासाठी धडपडत आहेत. न्यायमूर्ती chandrachud यांना तीस एप्रिलला सरकारी निवासस्थान रिकामं करायचंय. ते म्हणाले की आमच्या दोन सुंदर मुलींच्या विशेष गरजांसाठी घर मिळणं कठीण झालंय. प्रत्येक सार्वजनिक जागा सारखीच असते. दिव्यांगांप्रती दुःख व्यक्त करताना माजी सरन्यायाधीश dhananjay chandrachud म्हणाले की आपल्या समाजाने दिव्यांगांना अज्ञान व दडपशाहीची वागणूक दिली आहे. न्यायमूर्ती chandrachud आणि पत्नी कल्पना दास यांनी प्रियंका आणि माही या दोन मुलींना दत्तक घेतलंय. या मुलींना नेमालाईन मायोपॅथी हा दुर्मिळ आजार झालाय. मिशन ॲक्सेसिबिलिटीने आयोजित केलेल्या दिव्यांगांचे अधिकार आणि त्यापुढे काय या चर्चेत न्यायमूर्ती chandrachud यांनी दिव्यांग मुलींच्या दुर्मिळ आजाराच्या कारणांवर चर्चा केली. कुटुंबासमोरील आव्हानांबद्दलही त्यांनी चर्चा केली. यावेळी न्यायमूर्ती chandrachud म्हणाले की त्यांच्या मुलींनी त्यांच्या कुटुंबाचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललाय. त्यांना शाकाहाराची ओळख करून दिली आहे. प्राणी आणि पर्यावरणाबद्दल खोल आदर निर्माण केलाय. केवळ या दृष्टिकोनातून दिव्यांग व्यक्तींसाठी सर्वोच्च न्यायालयात मिट्टी कॅफे सुरू झाला. अपंगत्व हा अडथळा नाही हे आम्हाला दाखवायचं होतं. ते सन्माननीय जीवन जगण्यास सक्षम आहेत हे यातून दाखवण्याचा प्रयत्न होता. माजी सरन्यायाधीशांनी दिव्यांग संबंधित प्रकरणांना प्राधान्य देण्यासाठी न्यायालयांना आवाहन केलंय. दिव्यांगांप्रती सहानुभूतीप्रद खंडपीठाची आवश्यकता असल्याचं ते म्हणाले. दिव्यांग व्यक्तींना सवलत म्हणून नव्हे तर हक्क म्हणून सुविधा दिल्या जाव्यात. ते पूर्णतः दुर्लक्षित जीवन जगतात. दिव्यांग व्यक्तींचा हक्क म्हणजे आर पी डब्ल्यू डी कायद्याचा पुनर्विचार करण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.